नमस्कार, साम्राज्य क्रिएशन अमृतकणमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. उद्या आपण ऋषीस्मरण निमित्त व्यासांची महती बघणार आहोत आणि आज गणेश पुराणामधील आपण व्यासांना गणेशाचं वरदान हा भाग आपण बघणार आहोत. अशा प्रकारे ब्रह्मदेवांनी महर्षी व्यासांना त्यांच्या लेखन कार्यात अडचणी दूर करण्यासाठी, त्यांना गणेश उपासनेस प्रवृत्त करण्यासाठी श्री गणेश पुराणाचे कथन केले. ते श्रवण करून व्यासांच्या मनात खरोखरच गणेश उपासनेची प्रबळ इच्छा निर्माण झाली. ब्रह्मदेवाच्या मार्गदर्शनाखाली पुढे व्यासांनी एक तप त्या गणेशाची एकनिष्ठ भावाने उपासना केली. त्या उपासनेवर प्रसन्न होऊन गणेशाने व्यासांना दिव्य दर्शन दिले. त्यांना उपासनेचे फळ म्हणून वर देताना श्री गणेश म्हणाला, महर्षी, तुमचे पुराण लेखनाचे मनोगत नक्की पूर्ण होईल. तुमच्या प्रतिभेला शारदेचा प्रसाद लाभेल. भविष्यकाळात सर्वत्र जगद्गुरू म्हणून तुमची कीर्ती पसरेल. तुमच्यामार्फत माझे अवतार आणि मी केलेले कार्य हे सर्व लोकांना गणेश पुराण या नावाने ज्ञात होईल. वेदो नारायण ही पदवी तुम्हास प्राप्त होईल. तुम्ही अक्षय्य कीर्तिमान व्हाल, असा शुभाशीर्वाद देऊन चरणी नतमस्तक झालेल्या महर्षी व्यासांचे हृदयात श्री गणेशाने प्रवेश केला. त्यांची ज्ञानज्योत अलौकिक तेजाने उजळली. त्यांना देवी शारदेच्या कृपेने विलक्षण काव्यशक्ती प्रज्ञा प्राप्त झाली. त्यांनी पुढे श्री गणेशाचे पुराण लेखन केले. त्या पवित्र ग्रंथाचा प्रथम श्रोता ठरला तो त्यांचा पुत्र वैशंपायन. या वैशंपायनकडून पुढे जगतात या ग्रंथाचा प्रसार झाला. हे गणेश पुराण भूलोकीच्या जीवांचा उद्धार करून त्यांना मोक्ष प्राप्त करून देणारे ठरले. अशा प्रकारे हे व्यासांना गणेशाचे वरदान मिळाले. हा छोटासा व्हिडिओ तुमच्यापर्यंत मी पोचवला आहे. अजून आपल्याला जास्तीत जास्त माहिती व्यासांबद्दल पुढच्या भागात मिळेल. श्रीराम समर्थ. ऋषी पंचमीच्या सर्वांना शुभेच्छा.